नमस्कार, आज आपण आलेलो आहे वाटंबरमध्ये. पंढरपूरपासून खूपच जवळ असलेलं हे वाटंबर. इथं आमचं कुलदैवत आहे खंडोबा, वाटंबरचा खंडोबा. तर त्याच्या दर्शनाला मी आलेली आहे. तर बऱ्याच जणांचं हे कुलदैवत आहे, तर म्हटलं सगळ्यांनाच ह्याचं दर्शन होईल म्हणून मी ह्याचा व्हिडिओ करायला लागलेली आहे. हा समोर दिसतोय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्याच्या पाठीमागे मारुती मंदिर आहे आणि हे ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे आणि एक जिल्हा सहकारी मध्यवर्ती सहकारी बँक आहे आणि ह्याच्या समोरच हे वाटंबरचं मंदिर आहे. वाटंबरचं मंदिराचा कळस दिसतोय बघा, आपण तिथे जाऊया. छोटंसंच गाव आहे, अतिशय शांत आणि खूप सुंदर गाव आहे. तर आपण आता खंडोबाच्या मंदिरात जाऊया. छान आहे गाव. मंदिराचा कळस दिसतोय आणि प्रवेशद्वार आहे. खूप मोठं आहे प्रवेशद्वार, खूप छान आहे. आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान मंदिर वाटंबरे. बघा, नाव अगदी स्पष्ट दिसतंय. आपण आता आत जाऊ. मोठ्याच्या मोठ्या कमानी आहेत. सुरुवातीलाच घंटा आहे. प्रशस्त मोठा आवार आहे, खूपच मोठा आवार आहे. नवीन अशा खोल्या वगैरे पण बांधलेल्या आहेत सगळ्या. दीपमाळ आहे. सुरुवातीलाच उत्सवामध्ये या दीपमाळेवर दिवे लावले जातात. ते हत्ती आहे आणि घोडा आहे, जे खंडोबाचे वाहन आहेत. आता आपण मंदिरात जाऊ. हा रथ आहे, पालखी निघते दर रविवारी. वरती हनुमान विराजमान आहे. हे मंदिर आहे. आपण आता मंदिरात जाणार आहे. खूप जुनं हेमाडपंथी मंदिर आहे, अतिशय जुनं आहे, पुरातन काळातलं.
मंदिराचं दार अगदी छोटं आहे, वाकूनच जावं लागतं. ही पालखी आहे. दर रविवारी या पालखीतून मिरवणूक निघते खंडेरायाची. प्रवेशद्वारावरच हत्ती, गणपती, लाकडी काम केलेलं आहे, पण प्रवेशद्वार अगदी छोटं आहे. आपण आता मंदिरात जाऊ, वाकून जावं लागतं. खंडेराया घ्या दर्शन सगळेजण. पगडी वगैरे घातलेली आहे. खंडोबाचं वाहन घोडे आहेत. नवरात्र बसलेलं आहे, त्यामुळे घटस्थापना केलेलीच आहे. दिवा ठेवलेला आहे. दिवा चोवीस तास नंदादीप असतो. इथे मूर्ती आहेत, महादेवाची पिंड पण आहे.
श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान वाटंबरे. मी अण्णासाहेब मारुती निकम, देवस्थानचे पुजारी. खंडोबा देवस्थान हे पौराणिक जुन्या पद्धतीचं हेमाडपंथी आहे आणि बरेचसे लोक देवांच्या दर्शनासाठी कुलदैवत म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक, काय आंध्र, बाहेरच्या राज्यातील एक कुलदैवत म्हणून वाटंबरच्या खंडोबा देवस्थानसाठी येतात. खंडोबा देवस्थान हे स्वयंभू आणि जुनं पारंपरिक पद्धतीचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये नित्योपचार रोज सकाळी पहाटे पाच वाजता देव खंडोबाची आरती होऊन ढोल असतो व मंदिर परिसरात त्याच्या आरतीचं हे होतं. पुन्हा संध्याकाळी पण आरती हे खंडोबाच्या मंदिरामध्ये होते. वर्षातून खंडोबाच्या दोन वेळा यात्रा भरतात. एक चैत्र वद्य द्वितीया आणि मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी या दोन तिथीला खंडोबाच्या यात्रा भरतात. त्या यात्रेच्या वेळेला लंगर, वाघ्या मुरळीचा कार्यक्रम, ह्या पालखीत रथ बसून मंदिर परिसरामध्ये त्याचं छबिना किंवा त्याचं मिरवणूक काढली जाते.
आणि भंडारा खोबरं उधळून खंडेरायाचा येळकोट येळकोट चांगभलं या नावानं गजर करून भाविक भक्त आनंदाने इथं येतात. आणि हा जागृत देवस्थान असल्यामुळं नवसाला पावना पावतो असे एक आख्यायिका सांगितली जाते. आणि वर्षातून आणि खंडोबाचे यत्र ल मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी गोरज मुहूर्तावर शाही विवाह सोहळा इथे पार पडला जातो. पूर्ण पारंपरिक पद्धतीनं लग्नातील सर्व विधी इथे पार पडले जातात. आणि वर्ष रोज दर रविवारी सायंकाळी या पालखी आम्ही या खंडोबा परिसरामध्ये पालखीचा कार्यक्रम पण होतो शबीना. आणि यात्रेच्या वेळेला ही पालखी रथात ही बसून या पूर्ण मंदिर सराला परिसराला त्याची प्रदक्षिणा केली जाते. आणि पारंपरिक पद्धतीनं इथं पुन्हा यात्रा झाल्यानंतर प्राक्षाळ पूजा म्हणून एक असते, त्यावेळेला आपण नित्योपचार थांबलेले असतात काय ते प्राक्षाळ पूजेनंतर देवाचे आपलं ह्याचा विधी
प्रतिविरोध
हां रोजचे जे काय प्र विधी आहेत ते तिथून पुढे आपलं चालू होतात. काही विधी थांबले जातात, काही विधीनंतर हे प्राक्षाळ पूजेनंतर पुन्हा ना चालू होतात.
असं हे जागृत देवस्थान आहे.
हा असं हे जागृत देवस्थान खंडेराया सर्व भक्तांना पावणारा आहे आणि इथून सर्व दे ह्यांच्या भक्त इच्छा पूर्ण होतात. सर्वांनी इथे येऊन आपलं दर्शन घेऊन मनोकामना पूर्ण करण्यात याव्या असे खंडोबा चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद, खूप छान सांगितली माहिती तुम्ही, म्हणजे आम्हालाही माहिती नव्हतं बरंचसं ह्यातलं.
सांगितलं का? हो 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 हो.
मंदिराशेजारीच श्री सिद्धनाथाचं मंदिर आहे. सिद्धनाथ आणि म्हाळसा. असं हे वाटंबरचं खंडोबाचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि कधी पण तुम्ही कोल्हापूरला जाताना किंवा येताना पंढरपूरहून तुम्हाला जर वाटलं तर वाटंबरच्या मंदिराला नक्कीच भेट द्या. आणि ज्यांचं कुलदैवत आहे ते तर या मंदिरात येतातच, त्यात काही प्रश्न नाही. धन्यवाद.